रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आता दीक्षा आणि शिवम इथं बरंच काही काही चुकीचं बोललेलं आहे, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावा लागत आहे. तशी मी याची बरीच सारी माहिती खूप या छान या व्हिडिओमध्ये दिली होती. तर हे आहेत मखाणे, मखाणे, गूळ, तीळ आणि काळं मीठ आणि बेकिंग पावडर असं वापरून मी माझ्या बहिणीचे खूप सारे गुडघे दुखतात म्हणून हे मी बनवायचं ठरवलेलं आहे की माझ्याकडून काहीतरी चला ठीक आहे सगळ्यांसाठी. आता गोळ्या औषधं करून खूप थकलेली आहे माझी बहीण, म्हणून मला असं वाटलं की मला असं वाटलं की मी माझ्या बहिणीसाठी काहीतरी केलं पाहिजे. तर त्याच्यासाठी मी घरूनच जाताना मखाने घेऊन गेले होते, तीळ घेऊन गेले होते, की मला असं वाटलं माझ्या बहिणीकडे घरात आहेत की नाही, मग त्याच्यासाठी मला परत दुकान शोधावं लागेल, म्हणून मग मी घरूनच सगळं जाताना घेऊन गेले होते. तर मखाने छान असे रोस्ट केलेले आहेत. मखाने दाबले की कचकन वाजले पाहिजेत असं इतके छान रोस्ट करायचे, तीळ भाजायचे आणि नंतर हे दोन्ही भाजल्याच्या नंतर गूळ आणि थोडंसं तूप घालायचं याच्यामध्ये कढाईमध्ये आणि ते नंतर गूळ असं थोडासा मेल्ट करायचा आणि मेल्ट केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मखाणे घालायचे आणि तीळ घालायचं, थोडंसं काळं मीठ घालायचं आणि नंतर वरून थोडंसं बेकिंग सोडा घालायचा आणि ते इतकं छान झालेलं आहे. फक्त आता ते माझ्या बहिणीने आठवणीने खायला पाहिजे, त्यासोबत दूध पिलं पाहिजे. माझ्या बहिणीला दूध अजिबात आवडत नाही. आता त्यांच्या घरी गाई आहेत, म्हशी गाई आहे, म्हैस आहे, पण तिला दूध आवडत नाही. पण तिने माझी तरी इच्छा आहे की तिने दूध पिलं पाहिजे आणि स्वतःची काळजी घेतली पाहिजे. गुडघे खूप लहान वयात दुखतात, तसे गुडघे तर माझ्या आईचे दुखतात, माझ्या मावशांचे दुखतात, पण माझ्या बहिणीचे गुडघे दुखायला नाही पाहिजेत. आता माझ्या आईच्या मावशीचे नाही दुखावे अशी माझी अपेक्षा आहे, पण त्यांचं तरी वय झालेलं आहे, माझ्या बहिणीचं एवढं वय नाही आहे आणि कुठलाच त्रास माझ्या बहिणीला होऊ नये अशी तर माझी मनापासूनची इच्छा आहे. कारण मी नेहमीच माझ्या मोठ्या बहिणीबद्दल बोलते, तर बोलायला लागले की पहिले तर माझे डोळे भरूनच येतात, इतकी ती गोड आहे. अजून मी काय बोलणार आहे तिच्याबद्दल, म्हणून मी हे छान केलेलं आहे. पण आता मला इथं व्हॉइस ओव्हर करावा लागला, <laughs> ते दीक्षा आणि शिवमसाठीच करावा लागलेला आहे. तर असा गूळ असा इतका मेल्ट झालेला आहे त्याच्यामध्ये आणि इतकं छान व्हिडिओ काढला, पण पोरांनी त्याची वाट लावलेली आहे, त्यामुळं मला व्हॉइस ओव्हर करून बोलावं लागत आहे. आणि हेच माझ्या बहिणीने आधीच बरेचसे खाऊन घेतले होते, त्यामुळे मी रागवले तिला की बाई तू संपू नको हे आधीच. आणि हे आता तिला जर आवडलं, माझ्या बहिणीला समजा आवडलं, तर मी परतही ते बनवून देईल, पण आत्ता तिने ते खाणं खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्हीही करून बघा, मी ह्याचा रिझल्ट तुम्हाला नक्की सांगेल की हे कसं वाटलं, म्हणजे ह्याचा काय रिझल्ट आहे किंवा याने माझ्या बहिणीचे गुडघे दुखायचे राहतात का, हे मी तुम्हाला नक्की तिला विचारून सांगेन. चांगलाच गुळ असा झालेला आहे आणि हे गुळ झालेला
अरे हिने इतका वेळ चालूच
आता चालू करा.
केलं
आता चालू केलाय.
त्याच्यामध्ये तीळ घातलेला आहे, मखाना घातलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि गॅस बंद करून मी घरूनच हे काळं मीठ पण आणलेलं आहे. फक्त बेकिंग सोडा आहे ना, बेकिंग सोडा आण. आता हे काळं मीठ घालायचं थोडंसं ह्याच्यामध्ये असं.
झालं आता वर्ष मावशी पोट काय संपली वर्ष मावशी आता.
माझे वर्ष मावशी काय बी खाईन मी करून दिल्यावर.
काय आहे?
आणि थोडं सोडा दे दीक्षा, बेकिंग सोडा दे पटकन, बेकिंग सोडा दे दीक्षा पटकन.
काय नक्की?
लाल ह्याच्यात आहे, लाल फ्रीज मध्ये, फ्रीज मध्ये लाल डब्यात आहे दीक्षा.
दीक्षा दिकी दीक्षा पटकन.
लाल लाल पुड्यात आहे, लाल डब्यात आहे दीक्षा.
वर्षा मावशी प्लीज माझं ऐक, छान असतं तर खाऊ नको. लय घाण चुकलंय तुझं पोट, पोट राहत नसते. यांनी काहीतरी टाकले ह्यात वेगळं.
मग रंग दिलाय दीक्षा.
दीक्षा.
तुला वाटतं का हिचं लग्न झाले 6 महिने?
आणि हा सोडा आहे बेकिंग सोडा.
शी सडलाय तो.
थोडासा सोडा टाकायचा आणि हे टाकायचं. आता ह्याने म्हणतात आता हे दुधासोबत खायचं हे दुधासोबत म्हणजे 4-5 मखाने आणि दुधासोबत हे खायचे.
शिवम काहीतरी खायला ना आपल्याला जाऊन जा.
हा हा.
ते दुधासोबत खायचे तेव्हा गुडघे दुखायचे राहतात.
छी.
काढून घ्यायचे आणि ताटात काढून घेतल्याच्या नंतर हे असं सुकायला ठेवायचं. सुकल्याच्या नंतर वेगवेगळे करायचे.
शेळीचे लेंडे दिसते ती.
शिवम, आणि तर बघू नको शिवम. शिवम ती बोंबडीला होती तेव्हा कशी म्हणायची ना शिवम.
होणार आहे हे, चांगलंच होणार आहे, मला माहिती.
शेळी, त्याचं नाव शेळी ठेव, शेळी.
बरोबर.
ते घे ना खरडून सगळं.
घेते ना सगळं.
ती वेगळं होता ना, त्याची पावडर होणार डायरेक्ट, एवढं कडक झालंय ते.
होऊ दे, होऊ दे, माझं काय व्हायचं ते होऊ दे.
तुझं नाही होणार, ते होणार.
शंकरपाळ्या पण दिसतात.
काय झालं तर वर्ष वर्ष पोटात होणार. तुझं काय झालं?
आता ते दुसरं
काय झालं? हिचं काय होणार?
बंद कर. थंड व्हायला आपण भेटूयात नंतर. तर हे असं झालेलं आहे आणि हे डब्यात भरून देत आहे मी. खरं तर चांगलं लागतंय हे, याची टेस्ट एक नंबर झालेली आहे. पण आता हे याचा किती फरक पडतोय आपण पण बघूनच केलेलं आहे. आता बघूया त्याचा फरक किती पडतोय. आता तिने खायला तर पाहिजे पहिलं. तर दीक्षा उद्या जाणार आहे, तर दीक्षा ही माझ्या बहिणीला द्या.
शिवम.
आणि रोज 5 त्यातले काय ते 5 मखाने आणि 1 ग्लास दूध यासोबत प्यायला सांग.
ती दोन
हा?
2 दिवस बी टिकत नसतं ते.
1 ग्लास दूध प्यायचं आणि त्याच्यासोबत 5 मखाने खायचे. सिरियसली घे दीक्षा, खाऊन बघ कसं झाले, सांग लवकर. एवढा जाऊ दे आता, बोलाय नको.
शिवम एवढं चिपले.
कसं झालंय?
खरंच लई छान झाले खरंच.
चांगलं. थोडंसं मला असं वाटतं की मीठ थोडंसं थोडंसं झालं, पण त्यांनी सांगितलंय त्याच्यामध्ये की काळे मीठ टाका म्हणून, काळं मीठ आणि सोडा.
नाही.
हां, तर वर्षा मावशी सांग, पाच पाच हे खायचं आणि एक ग्लास भरून दूध प्यायचं, गुडघे दुखीवर रामनाम होईल.
ह्या काड्या गेलो खिशात पाच घेऊन जायचं मला तरी.
शिवम, तू आम्ही विचार झाला का तू मला हा.
I don't know.
छान झालं, एक खाऊन बघ शिवम.
छी.
नाही, दीक्षा वर्षा मावशीला आठवणीन खायला द्या माझ्याकडून. तर तुम्ही हा ब्लॉग आपण इथंच संपूया. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. राम राम, जय श्रीराम, रामकृष्ण हरी.
आम्हाला दोघांना व्हिडिओ घेतला, तो व्हिडिओ व्हायरल आहे.
तर लय तुमची तोंड चांगली.